तुमचे पण पिंपल्स हे लालसर, दुखरे आणि उष्णतेमुळे वाढणारे आहेत का? अशा प्रकारचे जे पिंपल्स असतात ना, ते पित्तप्रधान पिंपल्स असू शकतात. अशा पिंपल्सवर शतधौत घृतासारखं दुसरं कुठलंच औषध नाही आहे. शतधौत घृत हे पित्तप्रधान पिंपल्सवर अतिशय उपयुक्त आहे, कारण हे 100 वेळा धुतलेलं जे तूप आहे ते तुमच्या चेहऱ्यातील पित्त कमी करतं, तसंच उष्णता कमी करतं आणि त्याचबरोबर पिंपल्समुळे होणारी जी जळजळ असते ती सुद्धा कमी करायला हे शतधौत घृत मदत करत असतं. म्हणून ह्याचं ॲप्लिकेशन रात्री झोपताना तुम्हाला जिथे जिथे पिंपल्स आहेत तिथे तुम्ही करू शकता, की ज्याने ते खूप प्रमाणात वाढणार नाहीत आणि ते फुटून त्यातनं पस बाहेर न येता ते जेव्हा तुम्हाला येतात तेव्हाच ते हळूहळू कमी व्हायला लागतील. तर जरूर ह्या शतधौत घृताचा तुम्ही वापर करा आणि तुम्हाला जर ते ऑर्डर करायचं असेल तर कमेंटमध्ये घृत असं टाईप करा.